मी इकडे मागे गेलो.
दादा या की तुम्ही.
जाऊ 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 जाऊ.
या की आपलं जात आहे.
या की बाळासाहेब. आले का सगळे? आलं ना व्यवस्थित? झालं?
त्यांना ते तिथं जरा इकडे इकडे.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. झाला? जरा मागचं ते का जरा व्यवस्थित. ते
हो झाला.
त्यामुळं काय विषयच नाही. त्यांचा सत्कार करतो जरा.
हो हो, द्या.
बाबांना सत्कार. हो, मला व्हॉट्सअप करा, मी पाठवतो त्याच्यावर. शाहूवाडीला सध्या तरी नाही, बघू मारून बघा. होय होय, येस येस येस, या या या. नाही, माझ्याकडे नाही. नजमा दिलदार अत्तार या आंबाघाट कोकण पॉईंट येथे फिरायला गेल्या होत्या. त्या फिरायला गेल्यानंतर त्यांची पर्स तिथे नजरअंदाजाने हरवली होती. तर ती पर्स सृष्टी प्रशांत मगदूम, वय वर्ष नऊ, या मुलीला सापडली. सृष्टी प्रशांत मगदूमनी ती पर्स तिच्या वडिलांना दाखवली. तर प्रशांत मगदूम यांनी आज पोलीस स्टेशनला येऊन ती पर्स व त्या पर्समधील सात तोळे आणि सत्तावीस हजार ही रक्कम नजमा दिलदार अत्तार यांना परत केलेली आहे. तर कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मी मगदूम फॅमिलीचं अभिनंदन करतो. जय हिंद.